श्रावण शुक्रवारी जिवती मातेचं व्रत केलं जातं. जिवती माता ही वात्सल्य मूर्ती म्हणून पूजली जाते. जिवतीच्या कागदावरही तिचं रूप पाहिलं तर मुलाबाळांना ती खेळवताना दिसते आणि तिचं पूजन केलं असता, व्रत केलं असता ती भरभरून आशीर्वाद देते असं म्हणतात. शिवाय जिवतीच्या पूजेत काही उपचार सांगितले आहेत. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवी आणि देवी माता लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना भोजन आणि हळदी कुंकू, फुले, पाने, सुपारीसह दक्षिणा देऊन सत्कार केला जातो. ह्या विधी सुवासनं करणं असं म्हणतात. श्रावण महिन्यात चारही शुक्रवारी संध्याकाळी सुवासिनी हळद कुंकवाला बोलवून त्यांना दूध, साखर, चणे, फुटाणे द्यावेत. प्रत्येक शुक्रवारी मूठभर पुरण घालावं आणि कोणत्याही एका शुक्रवारी पुरणपोळी करून सवासनं जेवण्यास घालावी. तिला दक्षिणासुद्धा द्यावी. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. ही पूजा संतती रक्षणार्थ मानली जाते. जिवतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीस म्हणजे जो वार मंगळवार, बुधवार, शुक्रवार आणि शनिवार त्या दिवशी देवाऱ्याजवळ भिंतीवर लावला जातो आणि त्याची पूजा केली जाते. तर असं तुम्ही सुद्धा करू शकता. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची आणि देवी लक्ष्मी मातेची बरोबरच जिवती मातेची पूजा करावी. फुले, आघाडा आणि दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ, हळदी कुंकू लावलेलं एकवीस मण्यांचं कापसाचं वस्त्र, गंध, हळद, कुंकू, अक्षदा लावून जिवतीची पूजा करावी. याबरोबरच पुरणाचे पाच, सात किंवा नऊ असे दिवे करून लक्ष्मी मातेची आणि जिवती मातेची आरती करावी. विड्याच्या पानाबरोबर सुपारी, फळ ठेवून दूध साखरेचा नैवेद्य, गूळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. अशा प्रकारे श्रावणातील शुक्रवारी पुरणाच्या दिव्यांनी जिवती मातेची आरती करावी. त्यामुळे नक्कीच घराची भरभराट होते आणि जिवती मातासुद्धा भरभरून आशीर्वाद देते. याबरोबरच जिवती माता सदैव आपल्या मुलांचं रक्षण करते असं सांगितलं जातं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.